नमस्ते माझ्या सगळ्या मैत्रिणींना. तर Himgouri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आत्ता आपण आहोत कोल्हापूरमध्ये. मी जसं तुम्हाला सांगितलं, मी आत्ता रामेते येथे ट्रेनिंगसाठी आलेली आहे पाच दिवसांच्या. आणि ज्यावेळी मी इथे पहिल्यांदा पाऊल ठेवला त्यामुळे सगळ्यात आधी एक व्यक्तिमत्व मला भेटलेलं आहे <laughs> आणि त्यांचं नाव आहे अ, अश्विनी मॅडम. तर चला आपण थोडीशी त्यांची माहिती घेऊया आणि त्यांच्यासोबत गप्पासुद्धा मारूया. तर अ, तुम्हीसुद्धा हा ब्लॉग आहे तो एन्जॉय करा आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब नक्की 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 करा. ठीक आहे, तर चला आपण मॅडमसोबत गप्पा मारूया.
नमस्ते सर्वांना.
तर <laughs> तर मला खरं सांगा, म्हणजे काल मी आले आणि मला असं झालं, अरे मी माझ्या तालुक्यातून एकटीच आहे आणि मला कोणीच ओळखीचं नाही आहे.
<chuckles>
तर तुम्ही मला भेटलात आणि हसलात, असं छान वाटलं की नाही हा चला आहे कोणीतरी इथे की आपल्याला <laughs> ओळख देईल असं नाही का. सगळेच आपण खूप वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेलो आहोत. तर मला जरा तुमचं नाव, तुमची ओळख सांगा, कुठल्या गावातून आलात.
हो.
मी जशी साताऱ्यामधून आहे तसं तुमची माहिती सांगा.
अ, मी अ, कोल्हापूरचीच आहे. अ, तालुका माझा राधानगरी आणि राधानगरीचं वैशिष्ट्य असं म्हणजे की राधानगरी सोडलं की नंतर कोकण चालू होते.
हां.
त्यामुळं थोडीफार इकडं कोल्हापूरची पण हे आहे आमच्या गावासाठी आणि अ, कोकणची पण आहे. अ, कोकणामधले जे फळं असतात म्हणजे आंबा, काजू, फणस हे तिन्ही पण फळं आमच्या इकडं अ, मिळतात.
हम्म. Yes yes yes.
अ, त्यामुळं या तुम्ही राधानगरीला फिरायला, काळम्मावाडी धरण.
हो नक्कीच. मला फार मी ऐकूनच आहे नुसतं राधानगरी असं नाही का, राधानगरी धरण किती महत्वाचं आहे तिथलं. आणि वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही कोकणाला लागून आहात, त्यामुळं एकदम भरभरून सौंदर्य निसर्गाचं आहे ते तुमच्या गावाला असणार आहे आणि त्यात काही अ, हेच नाही, डाऊटच नाही आहे. आणि मग अ, तुम्ही नोकरीला केव्हा लागलात? तुमचं शिक्षण काय झालंय?
अ, माझं शिक्षण ॲग्रिकल्चर झाले, बी एस ॲग्री चिपळूणला.
हम्म, हम्म.
अ, चिपळूणला चिपळूण पण तुम्हाला माहिती असेल. अ, ते पण खूप छान आहे खरेदीसाठी वगैरे आणि अ, स- समुद्र बघायला पण तिकडचा छान आहे.
हो हो त्यात
तर अ, मी अ, चा चार वर्ष झालं लागले.
हम्म.
बँकिंगची किंवा एम पी एस सीची तयारी करत होते.
हम्म. खरंच आहे बरं का. ॲग्रिकल्चरवाले म्हणजे ना असं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करणार, बँकिंग करणार, M P S C, U P S C नाही का, असं गव्हर्नमेंट फील्डमध्ये बऱ्यापैकी ॲग्रिकॉस असं थोडंसं आहेच बरं का.
हो,
आमच्या सगळ्यांकडे असा पगडा असतो की ॲग्रिकॉस म्हटलं तो स्वतःच्या पायावर उभा हा शंभर टक्के राहणारच, तो कुठेही असू देत, पण तो स्वतःची ओळख हा वैयक्तिक लेवलला करतोच. आणि जरी तो सरकारी नोकरीमध्ये नसेल तरीसुद्धा व्यवसायामध्ये, बिझनेसमध्ये किंवा स्वतःच्या शेतीमध्ये तरी नक्कीच नवीन नवीन प्रयोग करणारे आमचे असे हे सगळे ॲग्रिकॉस असतात.
नक्कीच.
आणि खरं गोष्ट सांगायचं म्हणजे आम्ही महाराष्ट्रात कुठेही गेलो आणि कुठलीही व्यक्ती ॲग्रिकॉस आहे म्हटलं इतका जिव्हाळा वाटतो, खूप आपुलकी वाटते, का माहीत नाही, पण हे प्रत्येक ॲग्रिकॉसचं असं वैशिष्ट्यच आहे नाही का.
हो. <laughs>
मनापासून असं छान वाटतं की आपला ॲग्रिकॉस आहे म्हणून. आणि तुम्ही म्हटलं तर कोकणाला लागून आहे तर छान फणस आणि काजू वगैरे असेल तर काजूचं प्रोसेसिंग वगैरे पण युनिट तुमच्या इकडे असेलच की.
हो. अ, काजूचं प्रोसेसिंग युनिट सध्या नाही आहे, पण आता म्हणजे बागांचं प्रमाण वाढतंय अ, काजूमध्ये, अ, त्यामुळे शंभर टक्के होईल.
हं. हां, हां, हां. आणि तिथलं जर प्रोसेसिंग युनिट असेल, तुम्हाला माहिती असेल तुमच्या गावात किंवा तुमच्या तालुक्यात आजूबाजूला, तर नक्की मला छानसा व्हिडिओ त्याचा पाठवा. म्हणजे मी माझ्या या सगळ्या मैत्रिणींना दाखवेन की काजू तयार कसे होतात.
चालेल.
कारण आम्हाला आपल्या आमच्या भागात, सातारा भागात एखादं झाड अंगणात छोटंसं असतं, तुम्हाला मी खरोखर सांगते. आणि ते काजू जे निघतात ना, तर ते फोडायचे कसे, कारण इतकी बोटं खराब होतात. म्हणजे ते फोडण्याचा प्रयत्न केला ना तर खूप बोटं अशी नाही का साल निघते, जखमा होतात अक्षरशः. म्हणजे ते माहितीच नाही आम्हाला की ते प्रोसेसिंग म्हणजे खरा काजू जो आम्ही आयता आणतो दुकानातून आणि खातो, पण त्याचं ॲक्च्युअल प्रोसेसिंग कसं होतं हे आम्हाला अजिबात माहीत नाही.
हो.
जर तुमच्या इथं असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ तुम्ही शूट करा छान आणि पाठवा.
नक्कीच, नक्कीच. मी तुम्हाला व्हिडिओ पाठवते. हो.
मग आपण आपल्या सगळ्या मैत्रिणींनाही दाखवू. खरं तर ती प्रोसेस खूप लेंदी असते, काजू फळापासून काजू तयार होण्यापर्यंत, आणि मग त्याच्यानंतर प्रोसेसिंग तर वेगळीच गोष्ट आहे, खारा काजू आणि नाही का ते बाकीचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फणसाची झाडं. वा, तुम्ही ज्यावेळी ट्रेनिंग संपवून घरी जाल ना, मला नक्की एक दोन चार फणसाच्या झाडांचं असं शूटिंग करून पाठवा की ती फणस झाडाला कशी लडबडून असतात नाही का.
फणसाची झाडं पण आहेत. चालेल, पाठवते.
असं म्हणतात की खालीपासून वरपर्यंत अशी फणसं असतात त्याच्यावर, म्हणजे ऐकलेलंच आहे किंवा
हो. आणि ते फणस कट कटिंग करायचं पण टेक्निक आहे थोडंफार.
हां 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 नक्की एक व्हिडिओ खरंच पाठवा, खूप छान वाटेल.
चालेल, चालेल, पाठवते. आणि अ, आमच्या इकडं द दाजीपूर अभयारण्य आहे.
हो हो.
तर तिथं गवा म्हणजे आधी सुरुवातीला दिसत नव्हते, एक पंधरा सोळा वर्षापूर्वी.
हां,
पण आता त्यांचं दर्शन होते गव्यांचं.
काय सांगता, तुम्ही गेला होतात कधी तिथं?
हो. अ, हो, गेलो होतो तिकडे. असं अ, एक जंगल सफारी टाईप आपण करू शकतो.
हो, भारीच आहे.
हो.
मला लक्षात ठेवा.
<laughs> या आमच्याकडे नक्की.
<laughs> म्हणजे मी नक्की येईन तुमच्या इकडं आणि आपण छानसं फिरून घेऊ तिकडून.
नक्कीच या.
आणि तुम्ही सगळ्याजणी पाहताय ते वडाचं झाड मागे दिसतंय, ते मी मगाशीच तुम्हाला सांगितलेलं, मला खूप इथला पर- परिसर आवडलेला आहे. यांचं कोल्हापूरच खूप भारी आहे खरंच.
अ, माझी मैत्रीण एक आहे सोलापूरची.
कोकणाला सोलापूर आहे. हां.
अ, तर ती पण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करत होती.
हम्म, हम्म, हम्म.
अ, पण तिला इतकं कोल्हापूर आवडायचं की ती एक्झामचं सेंटर कायम कोल्हापूरच द्यायची.
नाही खरंच खूप छान आहे, खूप छान आहे.
<laughs>
म्हणजे मी विचार करते प्रॉपर कोल्हापूरमध्ये असूनच इतकं हिरवळ आहे इथं नाही का, आणि इतकं छान निसर्गरम्य वातावरण आहे. आणि मग इथल्या जर गावात गेलो आपण तर तिथं तर खूप मस्त असणार आहे, है ना. आणि तुमचं गाव तर भयान सुंदर असेल.
हो.
बघूया परत कधी यायला मिळतं.
खूप सुंदर आहे.
हे संसार, ही मुलं आणि हे नोकरी आणि ह्यातून नाही का पाचच दिवस जरा असं फ्रीडम मिळाल्यासारखं झालेलं आहे.
<laughs>
<laughs> मॅडमचा स्वभाव मला खूप आवडलेला आहे. इतक्या मनमोकळ्या आहेत आणि छान, असं अजिबात मनात आडी नाहीये, काही नाही, असं नाही का, असं वाटत नाहीये की आम्ही लिटरली पंधरा ते सोळा तास झालं अ, एकमेकींना ओळखतो, अजिबात वाटत नाहीये.
पंधरा ते सोळा तास भेटलोय.
असं वाटतं की आम्ही कॉलेजपासून रूम पार्टनर्स आहेत की काय, इतक्या फ्री आहेत मॅडम.
हो.
त्यामुळे पटकन माझं आणि त्यांचं ट्युनिंग हे जुळलेलं आहे. थोडंसं माझं लवकर कुणाशी जुळत नाही, कारण सुरुवातीला मी जास्त बोलत नाही ज्यावेळी नवीन असेल, <laughs> नंतर मग मात्र खूप बडबड एकदा पट्टी सुरू झाली की झाली मग, असं आहे.
<laughs> बरोबर.
तर मला कोल्हापूर तर खूप आवडलेलं आहे. आणि अजून तुमच्या गावाविषयी काय सांगाल, सांगा माहिती छानशी, अजून काय काय?
अ, अजून म्हणजे असं गावे आहेत अ, प्रत्येक तालुक्यामध्ये आणि त्यांची जी घरं आहेत, अ, म्हणजे शक्यतो इकडचं सातारा साईडला जर बघितलं तर एक घर आणि त्यांचं शेत असं आहे.
हं. हं, हं, हं. हो, हो, हो. असं.
पण आमच्या इकडं एकदा चालू झालं, सुरुवात झाली अ, गावातल्या घरांची, की ते शेवट गाव संपते तिथं.
हं. हां, म्हणजे असं एकटं अ, गावाच्या बाहेर घर असं नाहीये.
म्हणजे घर असं नाही आहे, असं पूर्ण शेत वेगळे.
गावात सगळी घरं आणि शेती वेगळी. तुमच्या इकडे भाताचं अ, खाचरं जास्त असतात. भात जास्त प्रमाणात होतो तुमच्या इथं?
भात जा भात जास्त प्रमाणात होतो.
भात छान. त्याची चिखलणी वगैरे
भरपूर भात आहे, ऊस आहे, भुईमुग आहे, सूर्यफूल आहे, अशी वेगवेगळी पिकं, नाचणी आहे.
हं. मग तुम्ही भात घरीच सोलून वगैरे आणता? तुमच्या शेतातलाच भात तुम्ही घरी खायला वापरता?
शेतातलाच भा भात आम्ही वापरतो.
हां, नशीबवान लोक आहेत नाही का?
हं, हं.
घरचाच भात खाणारे नशीबवान लोकं. आम्ही पॉलिश केलेले खाणारी लोकं आहेत.
घरचाच भात. <chuckles>
<laughs> ऊसाची शेती आमच्याकडे पण आहे. पण भाताबद्दल आम्हाला फार असं जरा जास्त अट्रॅक्शन आहे. कारण स्पेशली मला खूप भात खायला आवडतो. त्यावेळी मसाले भात वगैरे त्याचे सारखंच प्रकार करून मी खात असते. भातावरचा भोका आहे असं म्हणायला हरकत नाहीये.
आणि अ, म्हणजे आमच्या इकडं असे शेतकरी आहेत, म्हणजे घरातले शेतकरीच म्हणा ते, आम्ही शेतकरीच आहे.
हं. हं.
तर अ, दोन वर्षापूर्वीचं भात शिल्लक असते.
हां.
हो. म्हणजे जरी दुष्काळ वगैरे काय आला किंवा काय कीड वगैरे साठवून इथं सा नाही, नाही इतर धान्य ठेवतोय तसंच ठेवतो.
मग ते भात साठवून कसं ठेवता तुम्ही? आपण इतर धान्य ठेवतो तसंच? की वेगळं काय त्याला पद्धत आहे आणि भात साठवायला? हं, हं.
अ, म्हणजे त्याला टोपले वगैरे असे मोठे-मोठे हे असतात भात साठवायचं.
म्हणजे कणगी आहेत का ते विणलेली टोपली आहेत?
कणगी, विणलेले टोपले.
आणि त्यात ठेवायचं. त्याला शेणाने वगैरे सारवताय?
शेणानं वगैरे सारवते सारवतात आणि अ, त्यामध्ये दोन वर्ष राहते भात आणि दोन वर्ष राहिलेलं भात चवीला चांगलं लागतं.
हां. हं, हं. हो. जेवढा मुरेल भात तेवढा नाही का त्याची चव छान येणार.
चांगलं.
मस्तच आहे खरंच. मला खूप इच्छा आहे तुमच्या गावाला यायची आणि मस्त शूटिंग-बिटिंग करायची.
या, या.
खरंच.
<chuckles> नक्कीच या.
<laughs> खरंच खूप खूप मस्त आहे. आणि इथून राधानगरी कोल्हापूरपासून किती लांब आहे?
पन्नास किलोमीटर.
पन्नास किलोमीटर बरंच लांब आहे. मग कोकण भाग तुमच्या इथं सुरूच होतो लगेच.
हं. सुरूच. तो राधानगरी लगेच अ, अ, दाजीपूर, हत्तीमाल, त्यानंतर अ, गोवा, निपाणी गोवा जो हायवे आहे, तो आमच्या इथूनच जातो.
हं. हं. हां, तो. गोवा किती लांब आहे तुमच्या इथून?
अ, भरपूर लांब आहे.
<laughs> म्हणजे समजा कधी तिकडे गेलं तर मध्ये स्टॉपला तिथं आम्ही थांबू शकतो नाही का थोडा वेळ तुमच्या इथे?
भरपूर लांब आहे. हो.
असं करता येईल नियोजन.
हो, थांबू शकताय.
<laughs> अजून काय म्हणताय बाकीचं?
थांबू शकताय नक्की. बाकी काय?
ऑफिसला कुठे आहे मग तुम्ही? राधानगरी तालुक्यातच आहे?
राधानगरी तालुक्यामध्ये अ, माझा सजा आहे सोळांकूर.
हं, हं. भारी आहे. तुमच्या आवडी-निवडी काय आहेत? गप्पा भारी मारत असाल तुम्ही. <chuckles> बोलणं हा आपला आवडीचा छंद आहे.
<laughs>
दुसरा छंद कोणता आहे? पहिला बोलणं. <chuckles> मग दुसरा छंद कोणता आहे?
बोलणं. दुसरा छंद आधी होता. <chuckles> पण आता सांसारिक जीवन, त्यामुळे वेळ मिळत नाही <chuckles> स्वतःसाठी द्यायला.
<laughs> वेळच भेटत नाही. तरी वेळ काढत चला, स्वतःसाठी वेळ काढा, छान वाचन करा, भटका. तुम्ही तेवढं छान कोकणाला जवळ आहात नाही का? म्हणजे असं छान निसर्गाच्या सानिध्यात असल्यावर असं मस्त छान, म्हणजे कौटुंबिक जबाबदारी सगळ्यांवरच आहे, पण स्वतःसाठी पण थोडंसं वेगळं आपण केलं पाहिजे. आपल्या महिलांचं हेच होतं ना की आपण एक तर नोकरी आणि दुसरं म्हणजे घर, याच्या व्यतिरिक्त तिसरा विचारच करत नाही.
हो.
पण खरोखर केला पाहिजे थोडंसं स्वतःसाठी, दिवसातून एक दोन तास देण्यासाठी काहीच हरकत नाही. एवढं अख्ख्या घरासाठी सकाळी उठल्यापासूनच नाही का प्राणपणाला लावून सगळ्या आपण गोष्टीसाठी करत असतो, त्यामुळे थोडा काय
हो. स दिवस अ, सुरुवात कशी होते आणि अ, संध्याकाळ चोवीस तास
अक्षरशः असं वाटतं चोवीस तास कमी आहेत की काय. हां, घरासाठी जेवढं करेल तेवढं कमीच आहे. खरंच आहे मैत्रिणींना, तुमचंही असंच होत असेल, एकदा सुरुवात झाली कामाला की संध्याकाळी झोपेपर्यंत विश्रांती नाही. तर प्रत्येकीने आपला जो काही आवडीचा विषय असेल, छंद असेल, वाचन असेल, फिरणं असेल, भटकंती असेल, काहीही आवड असू शकते. कोणाला रांगोळी काढण्याचं असू शकतं, वाचनाची असू शकते आवड, कुणाला गप्पा मारायला आवडतं, कुणाला नवीन नवीन लोकांच्या ओळखी करून घेणं आवडत असतं, कोणाला म्हणजे भरपूर गोष्टी आहेत, कोणाला गॉसिपिंग आवडत असतं, कोणाला फक्त पिक्चर म्हणजे टी व्हीचं वेड असू शकतं, कोणाला मोबाईलचं वेड असेल. पण मोबाईल आणि टी व्हीचं वेड हे काय आपण छंद म्हणून जोपासू शकत नाही. तर असं काहीतरी खरं जोपासलं पाहिजे की जेणेकरून आपल्यालाही स्वतः प्रसन्न वाटलं पाहिजे. आणि मग घरातले ताणतणाव, पुन्हा आपले जे नोकरीच्या आयुष्यातले जे ताणतणाव आहेत ना, ते थोडेसे त्याच्यातून बाजूला जातात आणि आपलं मन आहे ना ते नैसर्गिकपणे छान प्रफुल्लित राहतं, आनंदी राहतं आणि मग त्याच्यामुळे घरातलं वातावरण पण फ्रेश राहतं.
फ्रेश राहतं.
आता समजा आपण उठलो आणि खूप सारा कामाचा लोड असला, मग आपली ना ॲटोमॅटिक काय होतं माहीत नाही पण चिडचिड व्हायला सुरुवात होते विनाकारणच.
हो.
म्हणजे ॲक्च्युली कोणाचं म्हणजे काय होतं की आपल्याला असं वाटतं की आपण ते ओझं सगळं आपल्या डोक्यावर घेऊन वाहून दिवसभर काढत असतो. मग ते जर त्यातलं सकाळचा एक तास किंवा संध्याकाळचं तुम्ही स्वतःसाठी दिलं ना, तर त्या खुशीत तुम्ही दिवसभर असता आणि त्याच्यामुळे तुम्हीही इतरांना आनंद देत असता. तर तुम्हीही असंच राहण्याचा प्रयत्न करा. आणि ह्या मॅडम तर आमच्या मी कालपासून पाहते नाही का, स्वतःही आनंदी असतात आणि छान इतरांना पण आनंदीच ठेवतात, सतत हसतमुख आहेत.
<chuckles>
कधी म्हणजे आता नाही का, अरे ओळखीचंच कोणी नाही काय नाही, लगेच रूम हा आपण दोघी शेअर करू, असं करू, म्हणजे लगेच अशा मिक्स झाला की जसं की आम्ही खूप वर्षांपासूनच ओळखतोय. त्याच्यामुळे मला तरी असं जे टेन्शन होतं ते माझं सगळं गेलेलं आहे की <laughs> निवांत काढा, छान एन्जॉय करा.
काही टेन्शन घेऊ नका. पाच दिवस निवांत. <chuckles> हां, एन्जॉय करा.
तर आमचं असं नियोजन आहे, आज संध्याकाळी कदाचित आम्हाला जर ट्रेनिंग सुटल्यानंतर आम्ही महालक्ष्मीच्या दर्शनासाठी जाणार आहोत, तर तिथले पण आपण शूटिंग घेऊयात लक्ष्मीच्या इथले.
हो.
थोडंसं मार्केटमध्ये पण भटकून येऊ,
हो.
खाऊ गल्ली पण बघू असली तर कुठे, <laughs> थोडंसं ते पण माहिती होईल. हां, चालेल, चला.
कारण कोल्हापूरसारखं खाद्यसंस्कृती कुठेच भेटणार नाही तुम्हाला.
हां, कुठेच भेटणार नाहीत बघा. आमच्या सातारला पण या बरं का, राजवाड्यावर आमच्या पण खाऊ गल्ली आहे.
हो, हो. <chuckles>
<laughs> तिथे पण खूप सारे पदार्थ भेटतात. प्रत्येक शहराचं, गावाचं आपलं स्वतःचं असं वैशिष्ट्य असतं, ओळख असते आणि ते प्रत्येकाला स्वतःला असं त्याचा अभिमान असतो नाही का.
कोल्हापूरची मिसळ.
ओ स्पेशल कोल्हापूरची मिसळ, बरोबर आहे. येस येस येस, हे स्पेशल आहे यांच्या इकडचं. बरोबर आहे. तर मग आपण भेटूयात परत पुढच्याच आपल्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल खूप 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 धन्यवाद.